नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गात या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला अनुनासिक आणि अनुस्वार म्हणजे काय आणि त्याच्यातला फरक तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओंना भरभरून प्रोत्साहन देण्यासाठी कमेंट करा, लाईक करा. बरं, तुम्हाला मी शिकवायला सुरुवात करते. आज मी तुम्हाला अनुनासिके म्हणजे काय, अनुस्वार म्हणजे काय, त्याच्यातला फरक तुम्हाला समजावणार आहे. आणि असं लक्षात आलं की हे दोन जे अक्षर आहेत त्यांचे उच्चार बऱ्याच जणांना अजून नीटसे माहीत नाही आहे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि मला कमेंट आली आहे परत परत की ह्या अक्षरांवर हे जे अनुनासिका आहे त्यांचे नक्की उच्चार कसे करायचे, कोणत्या वेळी को अक्षरांचे उच्चार जे आहेत ते बदलतात, त्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्हाला आता मी लगेचच यांचे उच्चार कसे होतात ते शिकवत आहे. आधी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे अनुस्वार म्हणजे काय ते समजावून सांगते. अनुस्वार म्हणजे कोणत्याही अक्षरावर आपण हा जो बिंदू लिहितो त्याला म्हणतात अनुस्वार. म्हणजे हा झाला मी ह्या अक्षरावर दिलेला अनुस्वार झाला. मग अनुनासिक म्हणजे काय? अनुनासिक म्हणजे आपल्या मुखावाटे जे ध्वनी येतात त्या ध्वनींना आपण काय म्हणतो, अनुनासिक असे म्हणतो. आलं लक्षात? तर अनुस्वार म्हणजे काय, तर आपण जो उच्चार नाकात ह्याचा उच्चार करताना आपण बोलणार कंगन. मग ह्या जो अनुस्वाराचा जो उच्चार आहे, हा जो आहे टिंब बिंदू जो दिलेला आहे त्याचा उच्चार मी नाकात केलेला आहे. आलं लक्षात? आणि म्हणून ह्याला काय म्हणतात, या ह्या हे जे चिन्ह आहे बिंदूचं त्याला अनुस्वार म्हणतात. आणि मग अनुनासिके कशाला म्हणतात, तर ही जी आहे पाच इथे लिहिलेली त्यांना काय म्हणतात, अनुनासिके. म्हणजे हे ध्वनी आहे. आलं लक्षात? ही काय आहेत, व्यंजने आहेत. आलं लक्षात? हे जेव्हा आपण ह्याला चिन्ह म्हणतो, हे जर मी लिहिलं तर हे झालं काय झालं, चिन्ह. पण ज्यावेळी मी उच्चार करते ह्याचा क, तर कसा ध्वनी आला ह्याचा क. मग त्याप्रमाणे हे जे आहे ह्या प्रत्येकाचे वेगवेगळे ध्वनी आहेत. आलं लक्षात? त्यांना अनुनासिके म्हणतात. नासिक म्हणजे नाक, अनु म्हणजे मागे, म्हणजे नाकातून मागून जो आवाज येतो, म्हणजे बाकी सगळ्यांचे आवाज जे आहेत, ध्वनी जे आहे ते आपण तोंडावाटे करतो, क ख ग घ. परंतु हे जे पंचम वर्ण, हिंदीमध्ये ह्यांना पंचम वर्ण म्हणतात, हे जे आहेत पंचम वर्ण ह्यांचे तोंड आणि नाक ह्या दोघांवाटे हवा बाहेर पडते आपण ज्यावेळी उच्चार करतो ते. आलं लक्षात? म्हणून ह्यांना पंचम वर्ण म्हणतात, अनुनासिके असं म्हणतात मराठीमध्ये.
तर ही जी आहे ह्या प्रत्येकाचे उच्चार वेगवेगळे आहेत. प्रत्येकाचा वापर ज्यावेळी आपण लिहिताना करतो तो सुद्धा वेगवेगळा आहे. आता कसा तो तुम्हाला मी समजावते शिकवताना. आता ही जी आहे मराठी जी मी ही बारा आखड बाराखडी मी पूर्ण लिहिलेली नाही आहे, मला जेवढी हवी पंचवीस मी इथे वर्ण लिहिलेले आहे. वर्ण म्हणजे काय, तर ज्यावेळी आता हे क जे लिहिलेलं आहे हे व्यंजन आहे, ह्याचा मी पाय मोडलाय म्हणजे हे अपूर्ण आहे, अर्ध आहे. ज्यावेळी मी ह्याच्यामध्ये स्वर मिसळला अ, त्यावेळी हे पूर्ण अक्षर तयार झालं. हे क हे काय झालं आता अक्षर तयार झालेलं आहे. तर मी जी इथे लिहिलेली आहे ती व्यंजने आहे, सगळ्यांचे मी पाय मोडलेले आहेत म्हणजे हे अपूर्ण आहेत, ह्यांच्यामध्ये मी स्वर मिसळलेले नाही आहे. तर ह्यांचे जे उच्चार आहेत, तर आता ह्याला क वर्ग म्हणतात. हा क वर्ग, च वर्ग, ट वर्ग, त वर्ग आणि प वर्ग ही जी पहिली अक्षरं आहे त्यावरून त्यांच्या वर्गाला ती नावं दिलेली आहे. आता ही जी पाच अक्षरं आहेत ही क वर्गातली आहे. मग ह्यांचा जो उच्चार आहे तो कंठातून होतो, म्हणून ह्यांना कंठे पण म्हणतात. क कंठातून आव, कंठ म्हणजे हा इथून आवाज येतो, क ख ग घ. आणि मग ह्याचा पण उच्चार जो आहे अनुनासिक आहे, नाकात आहे. मग ह्याचा उच्चार कसा होतो, क ख ग घ ङ. म्हणजे ह्याचा जो उच्चार आहे तो नाकामध्ये ग असा होतो. म्हणजे ह्याच्यावरून जे तयार होणारे जे शब्द आहे ते सुद्धा तसे, जसे तुम्हाला मी आता सांगितले कंगन हा ह्याच्यावरून तयार झालेला शब्द आहे. म्हणजे काय, तर हा जो अनुस्वार आहे त्या अनुस्वाराच्या नंतर जे अक्षर आलेलं आहे ते ह्या वर्गातलं आहे, क ख ग घ. मग त्याच वेळी ह्या अक्षराचा वापर होतो. म्हणजे जर संस्कृतमध्ये लिहायचं झालं तर हा शब्द क आणि हा ग, हा नाकामधला जो अनुनासिक आहे ग, कंगन असा ह्याचा उच्चार झाला. संस्कृतमध्ये लिहिताना हा शब्द या पद्धतीने लिहिला जाणार, म्हणजे संस्कृतमध्ये अनुस्वाराचा वापर केला जात नाही. तर हे जे अनुनासिक आहे नाकामध्ये कंगन म्हणजे ङ असा त्याचा उच्चार, म्हणजे कंठातूनच, ही कंठातली अक्षर आहे, मग ह्याचाही उच्चार, या अनुनासिकाचा उच्चार पण कंठातूनच करायचा आहे. क ख ग घ ङ. आलं लक्षात? त्याच्यानंतर हा जो आहे ह्याचं बहुतेक जणांना उच्चार काय आहे तो माहीत नाही. काही जण ह्याचा उच्चार त्र असं करतात, हा त्र नाही आहे. आलं लक्षात? हे अनुनासिक आहे आणि ह्याचा जो उच्चार आहे तोही नाकामध्ये म प्रमाणे होतो, नाकाप्रमाणे. आता ही च जी आहे ती तालव्य म्हणजे तालूवर आपटून जीभ जी आहे जीभ आपण तालूवर आपटतो आणि उच्चार करतो. मग ह्याचाही उच्चार आपण तालूवर आपटून करणार. जणू च, छ, ज, झ आणि न. नाकामध्ये हा जो न आहे त्याचा उच्चार नाकामध्ये, म्हणजे ह्याच्यापासून तयार होणारे शब्द कोणते? समजा पंच, म्हणजे ह्याचा उच्चार फक्त ही जी वर्ण दिलेली आहे च, छ, ज, झ त्याच वेळी ह्याचा उपयोग केला जातो. म्हणजे जसं संस्कृतमध्ये लिहिताना पंच हे असं लिहिलं जातं, म्हणजे हा जो अनुस्वार आहे तो इथे अनुनासिक संस्कृतमध्ये लिहिताना असा लिहिला जातो. किंवा पंजा, पंजा म्हणजे फक्त च वर्णातली ही जी चार अक्षरं आहेत, चार वर्ण आहे, त्यांच्यामध्येच ह्याचा अनुनासिकाचा वापर होतो. पंजा हे असं लिहिलं आहे आणि मग त्याला ज जोडला आहे. किंवा पंचकन्या, पंच, पंच संस्कृतमध्ये लिहिताना मी काय म्हटलं, हात असा करणार च आणि मग पंचकन्या हा शब्द तयार झाला. म्हणजे त्या वर्गातलेच आहे. म्हणजे प्रत्येक हे जे बिंदू आहेत, अनुस्वार जे आहे, त्यांचे उच्चार वेगवेगळे होतात त्या शब्दाप्रमाणे. म्हणजे पुढचं जे अक्षर आहे अनुस्वाराच्या नंतर त्याप्रमाणे त्यांचे उच्चार. जसं इथे कंगन, पंच. आता हा ण आहे, हा णचा उच्चार करताना हा ट वर्गातला आहे. म्हणजे ट आपण जीभ जी आहे ते तालूवर आपटतो. जसं मगाशी मी सांगितलं क ख ग घ कंठातून येतात, च छ ज झ हे जे आहे ते आपण इथे तालूवर आपटतो. ट म्हणजे जे जिभेच्या मागची बाजू आहे त्याला तालू म्हणतात. मग च छ ज झ न थ तिथेच जीभ आप आपटायची आणि याचा उच्चार करायचा च छ ज झ झ. त्याच्यानंतर ट ठ ड ढ ण ह्यांना मूर्धन्य म्हणतात. म्हणजे तालूच्या मागे आतमध्ये तालू म्हणजे डोक्याच्या साईड, डोक्याच्या खालची बाजूची आहे त्याला तालू म्हणतात. हे तालव्य वर्ण आहे. त्या ताळू आहे ना, त्या तालूच्या वर जीभ आपटतो आपण आणि ह्यांचे उच्चार करतो. ट ठ ड ढ आणि ण. ह्या णचा उच्चार करताना जीभ तालूवर आपटतो आपण, ण असं करतो, ण. आलं लक्षात? हा जो ही जी अक्षर आहे ना ण, हा नळातला न, हा नचा उच्चार करताना आपण जीभ दातावर आपटतो. आणि हा म आहे, हा ओष्ठ्य आहे, ह्याचा उच्चार करताना आपण जीभ ओठांवर आपटतो. जीभ आपटायची गरज लागत नाही, पण म असं बोलतो. म्हणजे ह्यांचे काय होतात बघा, हा उच्चार बदलतात. म्हणजे हा न आहे. आता घंटा, हा शब्द बनलेला आहे घंटा. मग त्यावेळी ह्या नचा उच्चार होतो घंटा बोलताना, घंटा होत नाही, घंटा असा शब्द होतो. किंवा अजून ह्याच्यापासून बनणारे दुसरे शब्द म्हणजे न वर्गातले जे आहेत त्याप्रमाणे त्याच्यानंतर तंटा, म्हणजे तण तंटा नंतर टंटा असा शब्द आहे. म्हणजे जो आहे इथे घं न बाणातला आहे. म्हणजे जर तुम्हाला अनुस्वार न वापरता अनुनासिक वापरून हे शब्द लिहा सांगितले तर तुम्ही ह्या नचा वापर करूनच तो शब्द लिहायचा, म्हणजे बरोबर आहे. जर तुम्ही हा शब्द घंटा असं लिहिलं तर तो चुकीचा आहे. आलं लक्षात? पुढचे आहे त थ द ध न. हे आहेत आपण जीभ दातावर आपटतो. त थ द ध आणि न ह्या नचा उच्चार करताना जीभ आपण दातावर आपटतो. मग ह्याच्यापासून तयार होणारे शब्द म्हणजे आता तांदूळ, चंदन. आता तांदूळ, आता हा द त थ म्हणजे त वर्गातले शब्द आहे. तांदूळ, मग तांदूळ नाही म्हणून आपण म्हणणार, काय म्हणणार? तांदूळ. म्हणजे नचा उच्चार करताना आपण जीभ दातावर आपटतो. आलं लक्षात? तांदूळ. चंदन, चंदन, चंदन. आलं लक्षात? त वर्गातला हा न आहे म्हणून ह्या अनुस्वाराचा उच्चार बदलला. आता प फ ब भ म. आता आंबा, इथे आपण आंबा न चा उच्चार नाही करत, म चा उच्चार करतो. आंबा, आंबा म्हणजे असा शब्द येतो आंबा. इथे चंदन, चंदन. आलं लक्षात? म्हणजे प्रत्येकाचे काय आहेत. आता भंपक किंवा पंप, पंप इथे न चा उच्चार होत नाही, इथे म चा उच्चार होतो. पंप. मला असं वाटतं तुम्हाला ह्याच्यावरून हे कळले असणार प्रत्येकाचे उच्चार. आता हे जसं सांगितलं तुम्हाला मी कंगन, म्हणजे ह्याचा उच्चार होतो गुंग, नाकामध्ये काय होतो, नच उच्चार होतो. कंगन, क म्हणजे ग आणि क चा मिलाप होऊन जो अनुनासिक तयार होतो कंगन. पंच, इथे च आणि ज ह्यांच्यावर जेव्हा अनुस्वार येईल तेव्हाच ह्या अक्षराचा उपयोग होतो. इथे वांग निश्चय, वाङ्मय, वांग निश्चय, वांग निश्चय, त्यावेळी पण ह्या अक्षराचा उपयोग झालेला आहे. आलं लक्षात? म्हणजे ह्याप्रमाणे ही जी अनुनासिका आहे पाच, त्यांचा उपयोग प्रत्येक वेळी बदलतो. म्हणजे जर आता मी कंगन त्याचा उच्चार कनगन असं केलं तर तो चुकीचा होणार आहे. तिथे ह्याचा ह्या अनुनासिकाचाच उपयोग झालेला आहे. आलं लक्षात? आणखीन काही तुम्हाला वेगळे अनुस्वार जे आहेत त्यांचा तुमचा उपयोग कसा होतो?
आता इथे बोर्डावर मी काही शब्द लिहिलेले आहेत बघा. सिंह, संहित, सारांश, बहुतांश, अहंकार, आकांक्षा, संस्था, संस्कृती, संसाधने, अपेक्षांचा. आता हे जे अनुस्वार आहेत ते ह्या गटामध्ये बसणारे नाही आहेत काही, कारण मी काय सांगितलं, हे जे अनुस्वार आहे ते पुढचं अक्षर बघून त्याप्रमाणे ह्या अनुस्वाराचा उच्चार बदलतो. म्हणजे ह्या जो ग आहे मग ह्याचा उच्चार त्या वर्गातल्याच, त्या पाच वर्ण जे आहेत त्या वर्गातल्याच अक्षरांवर तो अनुस्वार येतो आणि त्याप्रमाणेच त्याचा उच्चार होतो आणि तेच योग्य आहे. जसे इथे मी तुम्हाला शब्द लिहून दिलेले आहेत, हे मराठीमध्ये असे लिहितात आणि हे संस्कृतमध्ये लिहिले जातात. संस्कृतमध्ये मी सांगितलं अनुस्वारांचा उपयोग होत नाही, त्यांच्यामध्ये हे जोडाक्षराने शब्द लिहिले जातात. तर मग हे जे शब्द दिलेले आहेत ते काय सांगितलं, ह्या गटामध्ये क ख ग घ च छ ज झ ट ठ ड ढ त थ द ध आणि प फ ब भ ह्याच्यामध्ये नाही. आता हा ह आहे म्हणजे हे अनुस्वारानंतर येणारं अक्षर ह, मग ह ह्याच्यामध्ये दिलेले ह्या पंचवीस अक्षरांमध्ये नाही आहे. इथे पण ह आहे, इथे र आहे, आलं लक्षात, इथे श आहे. हा, मग ह्या अक्षरांचे उच्चार कसे होतात, तर ह्यांचे उच्चार न ह्या ह्याच्यामध्ये होत नाही. मग ह्याचा उच्चार कसा होतो, सिंह असा उच्चार होतो. जोडाक्षराच्या बाबतीत लिहायचं झालं तर ह्याचा उच्चार सिंह असा होतो, सिंह. परंतु शासनाने ह्याला आता दोन हजार नऊच्या जी आरनुसार शासनाने हे काय केलेलं आहे, बंद केलेलं आहे, ह्याची मान्यता काढून घेतलेली आहे. हे लिहिणं चुकीचं सांगितलेलं आहे. तुम्हाला सिंह हा असाच लिहायचा आहे अनुस्वार देऊन, जर तुम्ही तो असा लिहिला तर तो चूक धरला जाईल, सिंह. परंतु मी तुम्हाला आता शिकवते आहे म्हणून ह्या जो अनुस्वार आहे त्याचा जर जो व्यंजनामध्ये कोणतं अक्षर येईल तर ह्या पाचामध्ये येत, पंचम वर्णामध्ये येत नाही, तर ह्याचा उच्चार व असा होतो, सिंह असा होतो. संहित, संहित, मग ह्याचा पण पुढचं अक्षर काय आहे, ह आहे, मग ह्याचं सुद्धा संहित असाच त्याचं काय होतं, जोडाक्षराच्या ह्याने लिहायचं तर ते असं लिहिलं जातं. सारांश, आता पुढचं अक्षर काय आहे, श आहे, सारांश. मग इथे सुद्धा काय होतो, वचाच उच्चार होतो, सारांश. अर्धा व काढून तिथे श जोडलेला आहे, सारांश. आता बहुतांश याच्याप्रमाणेच आहे हा बहुतांश, पण बहुतांश हा असा आहे, बहुतांश दिलेला. अहंकार, आता अहंकार, अहं म्हणजे ह्याच्यामध्ये पण ह्याचं काय उच्चार झालेला आहे अहंकारमध्ये, ह्याच्यामध्ये ह्या पाच मधलं कोणतंही आलेलं नाहीये. अहंकार म्हणजे अहं असा त्याचा उच्चार झालेला आहे. पुढचा आहे आकांक्षा. आता हा क कॅटेगरी मधला येतो आकांक्षा, पण इथे पण काय होतं, तुम्ही जर उच्चार करून बघितला तुमच्या लक्षात येतं आकांक्षा, क चा उच्चार होतोय म्हणजे इथे क जोडाक्षर आहे. संस्था, संस्था म्हणजे इथे व जोडाक्षर लागते, संस्था व लागतं. इथे पण संस्कृती, सं व चा उच्चार होतो संस्कृती. आणि संसाधने इथे आपण उच्चार करताना जरी संसाधने तरी त्याचा व जोडाक्षर लागते, संसाधने हाच त्याचा जोडाक्षर आहे. आणि ते हे पंचम वर्णमध्ये येत नाही, अनुनासिकेमध्ये येत नाही, ह्याला फक्त अनुस्वार लिहूनच लिहिला जातो, ह्याला जोडाक्षरामध्ये लिहिलं जात नाही. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.